बसमधून उडी मारून आरोपीचा पाठलाग करून 100% मुद्देमाल हस्तगत करणारे PSI प्रशांत नेरकर प्रशंसनीय पत्राने सन्मानित. मुंबईत सर जे जे मार्ग पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत भालचंद्र नेरकर यांनी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक 703/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अ या महत्त्वाच्या गुन्ह्यातील सराईत आरोपीस सलग 7 दिवस चार राज्यात पाठलाग करून मिळालेल्या गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे बांदा कानपूर हायवे, उत्तर प्रदेश बसमधून उडी मारून पळून जात असलेल्या आरोपींचा पाठलाग करून शिताफीने पकडून त्यांना अटक करून गुन्ह्यातील चोरीस गेलेला 100% मुद्देमाल जप्त करून प्रशंसनीय अशी कामगिरी केली आहे. सर जे जे मार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत भालचंद्र नेरकर यांनी केलेल्या या अति उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना मुंबई परिमंडळ 1चे माननीय पोलीस उपआयुक्त डॉक्टर श्री प्रवीण मुंढे यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांनी भविष्यातही अशाच प्रकारे उत्तम कामगिरी बजवावी अशा शुभेच्छा यावेळी पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1चे डॉक्टर प्रवीण मुंढे यांनी दिल्या. यावेळी पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे श्री प्रवीण मुंढे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सर जे जे मार्ग पोलीस ठाणे, मुंबई श्री रईस शेख, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत नेरकर, पोलीस हवालदार नाजुद्दीन तडवी, पोलीस शिपाई ब्रह्मदेव कोलपुसे, मंदार घाडगे, दीपक डावरे, प्रवीण शेवरे व भरत चौधरी उपस्थित होते. मुंबई येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.